नेरळ गावात राहणाऱ्या आणि राज्य सरकारच्या शिक्षण विभागात अधिकारी पदावरून निवृत्त झालेल्या रंजना प्रभाकर चासकर यांनी वयाच्या 63व्या वर्षी नर्मदा परिक्रमा केली आहे. तब्बल 4 महिने नर्मदा परिक्रमा करताना चालत 4000 किलोमीटर प्रवास केलाय. रंजना चासकर यांच्या जिद्दीचे कौतुक होत असून नर्मदा परिक्रमा करण्यासाठी पैशांची गरज नसते, फक्त श्रद्धा हवी, असं मत यावेळी त्यांनी मांडलंय. मूळच्या पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील रहिवासी असलेल्या रंजना प्रभाकर चासकर या नेरळ येथील नेरळ विद्यामंदिर शाळेत शिक्षिका होत्या. तसेच पुढे पनवेल पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी, त्यानंतर मुंबई शिक्षण मंडळाच्या सदस्या राहिलेल्या रंजना चासकर या वयाच्या 58व्या वर्षी निवृत्त झाल्या. शासकीय सेवेत असताना आणि निवृत्त झाल्यावर मागील 5 वर्षे एकदाही सकाळचा मॉर्निंग वॉकसाठी घराच्या बाहेर न पडणाऱ्या रंजना चासकर यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. यावर सुरुवातीला कोणाचाही विश्वास बसला नाही. 1 डिसेंबर रोजी नेरळ येथून मध्य प्रदेशमधील ओंकारेश्वर येथे पोहोचल्या आणि तेथे नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा संकल्प गुरुजींच्या हाती स्वीकारून रंजना चासकर नेरळ गावातील अन्य एका ज्येष्ठ महिला सहकारी यांच्यासह 2 डिसेंबर 2024 रोजी ओंकारेश्वर येथून नर्मदा परिक्रमेला निघाल्या. आपल्या नर्मदा परिक्रमेची सुरुवात उत्तर तटावरून सुरू करताना महेश्वरपासून प्रवास सुरू केला. नेरळमध्ये एकदाही सलग 2-3 किलोमीटर चालण्याची सवय नसलेल्या रंजना चासकर यांनी पहिल्या दिवशी पाठीवरील ओझ्यासह 14 किलोमीटर अंतर पार केलं. नंतर सवय झाली आणि पुढे दररोज 30 किलोमीटर प्रवास त्यांच्याकडून होऊ लागला. नर्मदा नदीच्या उगमस्थान असलेल्या नेभावर या ठिकाणी पोहोचल्यावर अर्धी परिक्रमा पूर्ण होते. त्यावेळी नेरळमधील दोघींना आणखी 2 महिला यांची सोबत मिळाली. या पायी प्रवासात रंजना चासकर यांनी तब्बल 4 महिने पायी प्रवास करत नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. ओंकारेश्वर येथे पुन्हा परत येत यात्रा यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर तेथून नेरळ असा त्यांचा प्रवास राहिला आहे. त्यांचा हा प्रवास त्यांच्याच शब्दात ऐकू.
नर्मदा परिक्रमा ही संकल्पना म्हणजे नर्मदा ही एकमेव नदी आहे की ती तिचीच फक्त मोठी पूर्ण संपूर्ण परिक्रमा होते, इतर नद्यांची नाही होत. नर्मदा पुराण हे ह्या एकाच नदीवर केलेलं गेलेलं आहे, इतर नद्यांवर नाही. याच नदीच्या किनाऱ्यावर म्हणजे याच नदीच्या, त्याला नर्मदा खंड असं म्हणतात, ती ज्या ज्या प्रदेशातून वाहते त्याला नर्मदा खंड असं म्हणतात. आणि तिथे अनेक ऋषींची तपश्चर्या झालेली आहे. पहिले नर्मदेला परिक्रमा करणारे म्हणजे मांडव्य ऋषी, तर त्यांची ती परिक्रमा 13 वर्षांची होती त्यावेळेला, त्या काळात. आणि त्यांनी प्रत्येक तिला मिळणाऱ्या प्रत्येक नदीची परिक्रमा केली होती. आता सध्याच्या काळात आपल्याला ते शक्य नाही, तरीही काही लोक 3 वर्ष 3 महिने 13 दिवसांची करतात. काही लोक चातुर्मास एखादा करतात, म्हणजे चातुर्मास याचा अर्थ आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत एकाच ठिकाणी राहून तिथे रोज नर्मदा स्नान करून तिथे पुराणं पोथ्या वाचणं आणि सगळं सेवा देणं असं काम करतात. आणि मी केली ती माझी साधी गृहस्थी परिक्रमा होती. म्हणजे मी गृहस्थ आहे, पण काही काही दिवस त्या वातावरणात राहून यावं असा विचार आला की का लोक एवढं करतायत असं, हे अनुभवण्यासाठी मी गेले. काही विशेष तयारी नाही. एकमेव ही यात्रा अशी आहे की तुम्हाला पैसे लागत नाहीत, सगळं काही नर्मदा माई जुळवून आणते. फक्त तुम्हाला त्या त्या ठिकाणी नर्मदेच्या किनारी जाऊन परिक्रमा सुरू करायची असते. दक्षिण तटावरून ती सुरू होते. म्हणजे आता महाराष्ट्रीयन आपले लोक बरेचसे ओंकारेश्वरपासून सुरू करतात दक्षिण तटावरून, आणि मग तसं दक्षिण तटावरूनच आपण जातो पुढे. पुढे रेवा सागरला ती मिळते नर्मदा नदी. मग सागर पार करून म्हणजे जिथे मिळते त्याच्या पलीकडून अशी ती आपल्याला नावेने यावं लागतं उत्तर तटावर, मिठी तलाई येतं आणि मिठी तलाईवरून परत उत्तर तटाचा प्रवास सुरू होतो. मग उत्तर तटावर महेश्वर, महेश्वर तर माहीत आहे ना, उज्जैन, ओंकारेश्वर महेश्वर, त्यातलं महेश्वर. नेमावर म्हणजे नर्मदेची नाभिस्थान असं म्हटलं जातं. उत्तर तटावर नेमावर आहे आणि त्याच्याबरोबर दक्षिण तटावर समोर हंडिया म्हणून गाव आहे, ते पण नाभिस्थान म्हणजे तीर्थ. तीर्थ याचा अर्थ पुराणातली जी मंदिरं आहेत प्राचीन काळची त्यांना तीर्थ असं म्हटलं जातं. आणि त्या तीर्थांमध्ये मला असं वाटलं की तिथे एक वेगळी ऊर्जा असते, त्यांचं दर्शन घ्यायचं.
तुम्ही सुरू कधी केली होती परिक्रमा आणि किती काळात
हां, इथून 30 नोव्हेंबरला मी गेले. 1 डिसेंबरला मी पोहोचले ओंकारेश्वरला आणि 2 डिसेंबरपासून परिक्रमा सुरू केली. तिथे संकल्प घ्यावा लागतो आपल्याला. मग त्या संकल्पामध्ये गुरुजींनी म्हणजे आपण घ्यायचा असतो यथाशक्ती, म्हणजे जमलं तर पायी, नाही अडचण आली तर गाडीने असं पुढे जाईन किंवा पूर्ण करेन, जशी शक्य होईल तशी पूर्ण करेन, असा संकल्प घेतला मी आणि झाली सुरू. माझ्याबरोबर आणखी एक नेरळच्या माझ्या परिचित होत्या, तर आम्ही दोघी जणींनी ते तिथे सुरुवात केली. आणखी येऊन मिळत असतात लोक, पुन्हा आपण फाटाफूट होते, परत भेटतो, असंही होतं. राहायची सोय आश्रमात असते, अनेक आश्रम आहेत मैयाच्या किनाऱ्यावर, तिथे आपण राहतो. त्यानंतर जेव्हा म्हणजे आपण चालायला सुरुवात करतो त्यावेळेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत बरंच काही मार्गात मिळत जातं, इतका सेवाभाव आहे. म्हणजे एक पांढरी वस्त्र पाहिली आमची, म्हणजे परिक्रमावासीचे पांढरे कपडे पाहिले की कुणीही या म्हणतात, पाणी प्या, चहा घ्या, जेवा आमच्याकडे. आश्रमात सुद्धा कधीही आपल्याला रिक्त हस्ताने पाठवलं जात नाही, म्हणजे ते काही ना काहीतरी करून खायला घालतात.
तुमचं वय पाहता आता तुम्ही 60 ओलांडलेली दिसते. आता सध्या जर बघितलं तर नवख्या तरुणांना किंवा तरुणींना पण व्यायामाची गरज भासते. तुम्ही एवढी मोठी परिक्रमा पूर्ण केली आहे, तर तो अनुभव नेमका कसा होता? एक ऊर्जा कशा प्रकारची तयार होते आणि तुम्हाला असं वाटलं होतं का की सुरुवातीला जेव्हा सुरुवात केली तर ती परिक्रमा तुम्ही स्वतः इतक्या धाडसाने पूर्ण करू शकता?
नाही, मला असं वाटलं आधी इतका त्रास झाला, खूप त्रास होतो, कारण आपण ओझं घेऊन चालतो, आपलंच ओझं घेऊन चालतो, दुसऱ्यांचं नाही. आणि दुसरं म्हणजे आपण त्या ठिकाणी मी तर इथे 1-2 किलोमीटरसुद्धा रोज चालत नव्हते. ती तिथे पहिल्याच दिवशी 14 किलोमीटर चालल्यानंतर असं वाटलं की का आले मी इथं आणि माझं कसं होणार असा प्रश्न पडला. पण एकाही क्षणी त्यानंतर सुद्धा कधीच परत फिरण्याचं मनात विचार आला नाही की नाही आता सोडून द्यावा आणि घरी निघून जावा असा विचार आला नाही. ही कदाचित नर्मदा माईची इच्छा असेल की अख्खा प्रदेश मी फिरून पाहावा.
अशी परिक्रमा करण्यासाठी जर कोणाची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही एखादा आरोग्याचा किंवा तिथली परिक्रमा पूर्ण करताना घ्यायची काळजी अशा प्रकारचा कोणता एखादा सल्ला तुमचा अनुभव तुम्ही त्यांना द्या.
आरोग्याचा सल्ला असा देईन की चाला नका चालू, फक्त जी परिस्थिती आहे काही वेळेला आपल्याला म्हणजे थंड पाण्यानेच आंघोळ असेल, जेवण जसं असेल तिथे, म्हणजे आता तुम्ही समजा उदाहरणार्थ या परिसरातली मंडळी जास्त करून भात प्रिफर करतात, भात खातात, पण तिथे तर रोटी असेल, तिखट असेल, म्हणजे जाड भाकरी गव्हाची, तर असं खाणं जर तुम्हाला ॲडजस्टेबल असेल, ॲडजस्ट होत असेल तर जरूर निघा. किंवा कोणतंही काहीही असेल, मी ते खाणं माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, मला फक्त करायची परिक्रमा असं म्हटलं तर होऊ शकते. आणि चालण्याचं म्हणाल तर कुणीही चालू शकतं, मी चालले म्हणजे कुणीही चालू शकतं असं मला वाटतं. पण एवढंच की मी जरा जपते स्वतःला, मी खूप अवघड मार्ग घेतला नाही. म्हणजे नर्मदेच्या परिक्रमेत शूलपाणी जंगल हा मोठा एक आव्हानाचा विषय आहे, तर मी त्या आतल्या जंगलाने गेले नाही. 3 मार्ग आहेत, एक तो शूलपाणी झाडी, दुसरा शूलपाणी जंगल मार्ग की जिथे सडक मार्ग आहे, आणि तिसरा प्युअरली डांबरी सडक मार्ग, पक्की सडक म्हणजे शहादा प्रकाश मार्गे. तर मी शहादा प्रकाश मार्गे नाही गेले, शूलपाणीतून नाही गेले, 52 गजा मार्गे आम्ही गेलो. माझ्याबरोबर आणखी 4 सख्या होत्या आणि आम्ही 5 जणींचा ग्रुप तेव्हा चाललो. आपल्याला अंथरूण पांघरूण आपलं सोबत न्यावं लागतं, आपलं ओझं आपल्याला कमीत कमी गरजांमध्ये कसं जगावं हे नर्मदा माईने शिकवलं.
म्हणजे 3 ड्रेस 4 महिने तेच धुवून वापरले आणि फक्त बूट झिजले, पण ते चालले शेवटपर्यंत. मोजे झिजतात, पण तीही सोय होते. अनेक लोक तुम्ही कोण आहात, किती श्रीमंत आहात हे न बघता आपल्याला देत असतात. मग मोजे देतात, औषधं देतात, गोळ्या देतात, डॉक्टर येतात आश्रमांमध्ये, ते पण औषधं देतात. त्यानंतर आश्रमांमध्ये काही ट्रक असे उभे असतात बाहेर थंडीच्या दिवसात, जो ज्याच्या अंगावर काही पांघरून नाही त्याच्या अंगावर रात्रीचं ब्लँकेट घालून जातात. नवं कोरं, जुने नव्हे, नवे कोरे ब्लँकेट. कोणी साड्या देतं, कोणी कपडे देतात, पुरुषांना ते बंडी टाईप असे हे देतात, शर्ट देतात, असंही होतं. मग तिथे ते बघत नाही हा माणूस श्रीमंत आहे की गरीब आहे, आणि कोणाचेही कपडे फाटू शकतात, ते बॅगा अडकवून घासून घासून होतं तसं, गरज लागते. काही वेळेला अनेक गावांमध्ये तिथे मी पाहिलं की मेडिकल स्टोअर नाही आहेत, पण मुळात त्याचं कारण मला असं वाटलं की तिथे आजारपणच जास्ती नाही, त्यामुळे गोळ्या घ्यायची गरज नाही, म्हणून मेडिकल नाही. त्यांच्या गरजा खूप कमी आहेत. आणि एक पथ्य पाळायचं जाणाऱ्याने की आपल्याकडून कमीत कमी प्रदूषण त्या नर्मदा माईचं कसं होईल हे बघायचं, कारण ती खूप स्वच्छ आहे. की विषद्रव्य पडायला नको, एवढी काळजी प्रत्येकाने खूप जागरूक राहून घ्यावी असा माझा विचार आहे. आणि समजा परिक्रमा नाही जमली तर असे जे कोणते आश्रम आहेत त्या आश्रमांमध्ये सेवेला जा, म्हणजे लोकांना जेवायला वाढा, स्वयंपाकात मदत करा, भाजी चिरायला मदत करा, अशी कामं केली तरीही तुमचे. आणि त्या नर्मदेच्या किनारी थोडंसं शांत बसा, फक्त बसण्यासाठी जा, कधीतरी बघा की, आणि गर्दीत नका जाऊ, जिथे निवांतपणा आहे अशा ठिकाणी जाऊन बसा. अशी खूप छान छान ठिकाणं आहेत, जंगलं आहेत, ती जंगलांमध्ये सुद्धा भीती वाटत नाही. एकटी स्त्री गेली तरीही तिला काहीच भीती नाही. असं एक दंतकथा आहे की समजा एखादी सुंदर मुलगी चालली आहे परिक्रमेत आणि समोरच्या एक कोणत्या तरी माणसाच्या मनात वाईट विचार आला तर परिक्रमेमध्ये त्याला त्या बाईच्या जागी आजूबाजूला खूप माणसं दिसतात की जी आपल्याला धडा शिकवू शकतात. त्यामुळे कुणीही, असं त्यांची एक श्रद्धा आहे, असेल नसेल मला माहीत नाही, पण माझा अनुभव वैयक्तिक असा आहे की खूप सेफ वाटतं, अगदी सुरक्षित. अगदी दारुडा माणूससुद्धा येऊन मी पिलेलो आहे पण मला तुमच्या पाया पडायचं आहे असं म्हणतो, पण तो वाईट त्याचा हेतू अजिबात नसतो. खूप चांगली माणसं आहे.
Like, comment, share and subscribe.